जोडी 100 रुपये, 100 रुपये शेकडा, 100, 100 रुपये, 100 रुपये शेकडा. कोणाला आहे? 10 रुपये किलो, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये किलो, 10 रुपये मांडरी. दोन डिंगऱ्या कोणाला मांडू पटकन सांगा. 10 रुपये किलो, 14 रुपये किलो, 15 रुपये दोन ठिकाणी, 16 रुपये किलो, 16 रुपये मांडरी. एक कबूतर मांड. 150, 200 रुपये शेकडा, 2 रुपयाला जोडी, 2.25 रुपये, 250 रुपये, 2.75, 3 रुपये, 3.25, 3.5, 3.5 रुपये, 350 रुपये, 350 रुपये, 350 रुपये, 350 रुपये. कोणाचे आहेत? बर, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये शेकडा, 300, 300 रुपये, 300 रुपये माले, 300 रुपये, 300 रुपये. भराटे बैला मांडरी. 6 रुपये किलो, 6 रुपये किलो डिंगरी, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये, 7 रुपये किलो, 7 रुपये, 7 रुपये किलो डिंगरी, 7 रुपये, 7 रुपये किलो, 7 रुपये, 7 रुपये किलो डिंगरी, 7 रुपये, 8 रुपये मांडरी, 8 रुपये मांड. उद्या घे 1.25 बॉल 30 रुपये मांडरी. भोपळा मयूर 300 रुपये सगळी घे. 2 रुपयाला जोडी, 2 रुपयाला जोडी, 250 रुपयाला जोडी, 250, 250 रुपये शेकडा. शेंडगेबाई मांडरे. पालक 2.5 रुपये, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये, 11 रुपये, 11 रुपये किलो, 12, 12 रुपये, 13, 13, 15 रुपये मांडरी. किती मांडायचे? एकूण घेतली एक 7 रुपये किलो, 8 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये, 9 रुपये, 10 रुपये किलो फुलवर, 10, 10 रुपये, 10 रुपये. शिवातून बोलायचं. 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो. जाऊन देऊ. 10 रुपये किलो, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो. कोणाला मांडू पटकन सांगा. 10 रुपये किलो ज्या लागेल त्यांनी घ्या. 8 रुपये, 8 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 10 रुपये, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये जाऊन देऊ. 10 रुपये, 10 रुपये मान राशिंग कर. 250, 300, 300, 400, 500, 600, 650, 700, 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये, 700 रुपये शेकडा. 7 रुपयाला जोडी इकडे. 700 रुपये, 700 रुपये जाऊन देऊ. 700 रुपये, हा 700 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 720 रुपये, 725 रुपये, 30 रुपये, 735 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 760, 760 बोलायचं कोणाला? 760 रुपये, 760 रुपये. बेळा चांगला आहे. 760 रुपये, 760 रुपये, 760 रुपये, 760 रुपये मान.
100 रुपये, 125 रुपये, 1.5 रुपयाला जोडी, एकच आहे का दोन आहे? 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये शेकडा. इकडे आधी वेगळी 150, इकडे वेगळी, इकडे वेगळी, इकडे वेगळी. 2 रुपयाला जोडी, 200 रुपये शेकडा, 200. पटापटा बोलत जा. 200 रुपये, 200 रुपये, 200 एकच येते. 2 रुपयाला जोडी, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये. शिवा थोरात मांड रुपये, 300 रुपये, 325 रुपये, 350 रुपये, 400 रुपये मांड. हे 100 रुपये, 100 रुपये, 125 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 250 रुपये मांड. फुलमाळी आंबट बोला. 5 रुपये किलो, 6 रुपये किलो, 7 रुपये किलो, 8 रुपये किलो, 9 रुपये किलो, 10 रुपये किलो आंबट, 10 रुपये, 10 रुपये किलो आंबट, 11, 11 रुपये किलो आंबट, 11, 11 रुपये किलो, 11 रुपये किलो आंबट, 11, 11 आंबट, 11 आंबट, 11 रुपये. ते उद्या आधी 11 रुपये किलो आंबट, 11, 11 रुपये, 11 रुपये, 11 रुपये, 11 रुपये. बोलायचं कोणाला? ते कसं देता येते? 12 रुपये किलो याला दे, काय लागेल ते घे. आणि 21 रुपये, 22 रुपये किलो, 22 रुपये, 23 रुपये किलो डिंगरी, 23 रुपये किलो, 23 रुपये किलो, 23 रुपये, 23 रुपये, ते तुमचे जे 23 रुपये, 23 रुपये किलो डिंगरी मांढरे. मराठे 60 रुपयाला कौट, 60 रुपये, 60 रुपयाला, 60 रुपयाला उक्त, 60 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, इकडे 70 रुपये, 70 रुपये, 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये. केदार मामा मान कौट. 200 रुपये, 200 रुपये, 2 रुपयाला जोडी, 2 रुपयाला जोडी, 200 रुपये शेकडा, 200 रुपये शेकडा, 200, 200, 200 रुपये, रुपये, 8 रुपये, 8 रुपये, 8 रुपये, 8 रुपये किलो आंबट, 16 रुपये, 17, 18, 19, 20 रुपये किलो वाल, 20 रुपये किलो, 20 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये दोन ठिकाणी, 24 रुपये, 25 रुपये मांढरे, 100 रुपये, 150 रुपये शेकडा, 1.5 रुपयाला जोडी, 150, 200 रुपये शेकडा, 200, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये शेकडा, 200, 200, 200 रुपये, काय माहित, 200 रुपये, 200 रुपये मान केदार मामा, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये शेकडा, 200 रुपये शेकडा, 200 मान. एकच आहे का? मांडू का? 45 बोला. रुपये, 95 रुपयाला वांगा, 95, 95 रुपये, 95 रुपये, 95 रुपये, 95 रुपये, 95 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 5 रुपये, 105 रुपये, 10 रुपये, 110 रुपये, 15 रुपये, 20 रुपये, 120, 25 रुपये वांगा, 130 रुपये, 35 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 155 रुपये, 155, 155 बोलायचं, 155 रुपये, 100 तिकडे आहेत, 155, 155, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 170, 170 रुपये. एक बराटे बाई मान आणि एक काळेबाई मान. 200 रुपये शेकडा, 225, 250, 300 रुपये, 350 रुपये, 375, 400 रुपये, 4.25, 4.5, 4.75, 500, 525, 550, 550, 575, 600, 625, 650, 675 रुपये शेकडा, 700, 725, 750, 775, 850, 875, 875, 775, दोन ठिकाणी 800 रुपये शेकडा, दोघीचे 800, 800, 800, 800 रुपये, 800 रुपये दोघीचे, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये दोघीचे झाले.
जाऊ द्या. ही वांदा जाऊ द्या. काळे बाई मराठी बाई.
800 रुपये, 5 रुपये, 805, 10 रुपये, 810 रुपये, 810 रुपये, 810 रुपये या पोरींला मांडरे. काही बोला डिंगरी 5 रुपये, 6 रुपये किलो, 7 रुपये, 8 रुपये किलो, 8 रुपये, 8 रुपये शिवा तोरात, 8 रुपये किलो, 8 रुपये शिवा, ए शिवा, 8 रुपये किलो, 8 9 रुपये किलो, 10 रुपये मांडरे पियरे, 8 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8 9 रुपये शेंडगे बाई मान 8 इंच 125, 150 रुपये शेकडा, 150 रुपये शेकडा, 200 रुपये शेकडा, 2 रुपयाला जोडी, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये शेकडा, 2 रुपयाला जोडी, 200, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 250 रुपये मांडरे, 250 रुपये किलो डिंगरी, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये. तुम्ही सांगला म्हणून त्यांनी म्हणलं पाहिजे ना. 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 10 रुपये मांडरे, 205 रुपये, 205 रुपये पोपट धरण झाले. 550, 575, 600, 625, 650, 675, 700, 725, तीन आहेत, 725, 750, 775, 800, 775, 800, 800 रुपये शेकडा, 800 रुपये शेकडा, 800 रुपये, 800 रुपये. बोलायचं का तुमचे नाहीत. 800 रुपये, 800 रुपये सीताबाई वैरागर मांडरे. 250 रुपये शेकडा, 2.5 रुपयाला जोडी, 250, 250, 250, 250 रुपये पावणे, 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये, 250 रुपये शिवा शिवा, 250 रुपये शेकडा, 250, 250 रुपये, 250, 275, काय काय माहिती, 300, 300 रुपये मांडरे. चल पटापटा. 30 रुपये, 50 रुपये कॅरेट, 50 रुपये, 50 रुपये टमाटा, 50 रुपये, 50 रुपये. ठीक आहे ए रवी, 50 रुपये, 50 रुपये टमाटा, 50 रुपये, 50 रुपये कॅरेट, 55 रुपये कॅरेट, 55 रुपये, 55, नारायण नारायण, 55 रुपये, 55 रुपये, 55, 55. <coughs> किती मांडायचे? 55 रुपये, 55 रुपये, 55 रुपये, 55 रुपये टमाटा, 55, 55. चल केरो, 55 निसते टमाटर, 55 रुपये, 55 रुपये, 55 रुपये, 55 निसते, 55 निसते, 55, 55. दीड देणाराला सगळे. 55 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये कॅरेट, 60 रुपये, 60 रुपयाला, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये माल क्वालिटी, 60, 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये टमाटा. लक्ष्मण चल लवकर, 70 रुपये कॅरेट, 70 70 70 70 रुपयाला फक्त. 70 रुपये, 70 रुपये. माल चांगला एकदम प्युअर. 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 75 रुपये, 75 75 75 रुपये टमाटर 75. राठोड बाई 75 झाले. 75 रुपये निसते. 75 रुपये, 75 रुपये, 80 रुपये मांढरे मराठी बाई. उद्या घे किती रे?
काय भाव?
आखाडे बाई दोन मांड.
दोन आपल्याला दोन अरे दोन आपल्याला
हे गेले आता. हे संपले, हे संपले. पुढे घे. हे संपले, पुढे घे ना.
दोन दे ना.
आखाडे बाई दोन आणि सहा नको घेऊ.
त्याच्या आईला.
मांड. 105 रुपये, 110 रुपये, 15 रुपये, 115 रुपये, 115, 120 रुपये, 120 रुपये, 120 रुपये, 120 रुपये. राठोड बाई
अरे आम्हाला दोन मार.
दोन राठोड राठोड. 80 रुपये, 90 रुपये, 100 रुपये. शिवाला तिन्ही मांड. दुसरे घेतील शिवा तोरा दिसते. 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये. माल काय पण 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80 करू नोटला. 80 रुपये रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये कॅरेट 80, 80 रुपये, 80 रुपये कॅरेट 80, 80 रुपये. बोलायचं कर तुला. 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये. माल चांगला आहे बरं का. 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80. चल भाऊला किती?
गणेश, गणेश घ्यायचा का? कोणता घ्यायचा? पिची.
चल झाला देडगावचा. 100 100 75 75 150. 80 रुपयाला मुगाडे. ओ तांबोळी, तांबोळी. 40 रुपये किलो घेतले राहून मागे. 100 100 100, 105, 110, 15, 20, 30, 40, 140, 150, 150 मांडा. शंभरचे हे 100 रविवार मांडे एक 150.
ते 50 वाले ते 100.
शेकडा 800 रुपये, शेकडा 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये मांडरे. बता बता बता.
चला कोथंबीर, चला शिवा.
येऊन दे ना आता. किती? 100 100 100 रुपये शेकडा 100, 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये शेकडा 150, 175, 200 रुपये शेकडा 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 200 रुपये शिवा. चला वर, सगळी मांड. 3 रुपये जुडी, 4 रुपये जुडी, 4 रुपये जुडी, 4 रुपये जुडी. ए, बॉय, ए, बरे.
1 आणि 150 दोन आहे. शंभर लक्ष
1 रुपये किलो.
51 रुपये, 52 रुपये, 52, 53 रुपये, 53 रुपये किलो, 54, 60 रुपये, 61 रुपये, 62 रुपये, 62 रुपये किलो, 63 रुपये किलो, 63 रुपये किलो, 63 रुपये, 63 तुझे नाहीत, 63 रुपये, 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 63 रुपये शेंडगे बाई मांढरे.
60 रुपये.
केवढ्याला आहे भैया पुढे? होय? काय ते?
मूग, हरभरे, पलीकडे 10 झाला आहे.
भाजी काय भाव आहे? काय भाव आहे भाजी? आपल्याकडे काय आज?
टमाटे आहे, बोर आहे, भाजी आहे.
असं. काय भाव आहे?
बोर 50 रुपये किलो आहे, टमाटे 10 रुपये किलो आहे, भाजी 10 रुपयाला आहे.
असं का? हां. आणि अद्रक?
अद्रक 20ला पावशेर.